हा, दमून दमून हालत खराब झाली आमची.
मैं तो थक गई भाई साहब.
आज आम्ही चाललो ठाणेश्वरला
तो क्या नाचू मैं? <laughs>
आणि हा आपला शेंबडा मित्र सोबत आलाय. आता सध्या चालून चालून जरा हालत झाली आहे. तुम्ही बघू शकता इकडे आजूबाजूला सगळी अशी झाडी वगैरे आहे, पूर्ण अडचण वगैरे आहे.
तेव्हा झाले नंतर फोटो नाही काढले ना.
ठाणेश्वर एकदम तिकडे कोपऱ्यात आहे, एकदम कोपऱ्यात. म्हणजे आम्ही एक डोंगर क्रॉस करून जाणार आम्ही.
अजून दोन तास लागते, अजून दोन तास लागते जायला.
अजून एक दहा दोन तास लागतील आम्हाला जायला. आता बघूया काय काय भेटतं ते. ठाण्याला गेलो की आम्ही ट्रेन पकडून घरी जाणार.
कल्याणला मग ठाण्यातून कल्याणला
हा, कल्याण. मग आधी पोचतो, नाही तर आमचं कल्याण होईल. काय मिळतं काय बघू आम्हाला, जसं काय जंगलात काय दिसेल ते आम्ही सगळं तुम्हाला दाखवू. होय, पलीकडे डोंगर आहे. अजून पाहिजे तेवढा मनासारखा पाऊस पडलेला नाही आहे, नाहीतर इकडे सगळं हिरवं हिरवं दिसलं असतं तुम्हाला. आपण एकदम कातळावरती चाललो आहोत.
बोलू गेलं ना, फक्त आपल्याकडेच पाऊस पडत नाही, बाकी सगळीकडे पाऊस पडत.
हम्म. हो, काय मस्त दिसतं फोटो काढ. एक मध्ये मध्ये मळप सुद्धा आहे. आमच्याच डोक्यावर काय येतो येत नाही सावली जरा पण.
झालं म्हणजे होतं तर पण ढग कधी गायब झालं तेव्हा.
हो,
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
आम्हाला वाटलं आम्हाला पाऊस भिजवेल, आम्ही घामानेच भिजलो.
पावसाची काही गरजच नाही गणपतीची.
हॅलो एव्हरीवन, तर आपण परत एकदा आपल्या प्रवासात आलेलो आहोत. कोणी शिटी मारली रे? पक्षी आहेत,
तो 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 तो
माकड आहेत की काय?
कुत्रं
काय माहिती, कोणतरी धावत गेलं आता, काय माहिती कोण गेलं.
वाघ होतो वाघ.
वाघ मला घाबरून पळालेला आहे मित्रांनो, काय सांगणार तुम्हाला, दहशतच अशी आपली.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
आता आपला मित्र आर्यन कांबळे आणि मी, माझं नाव तर माहीतच असेल. आता आप आपण आलेलो आहोत नीनादेवीच्या मंदिराजवळ. हे तुम्ही बघू शकता मंदिराजवळ काय काय आहे ते. हे पु इथे हे तुळस लावलेली आहे. इथून हा म्हणजे इथून रस्ता आहे थोडासा छोटासा. इकडे सगळी अशी अडचण वगैरे झालेली आहे. असं डोंगराच्या एकदम असा मधोमध असणारं हे एक मंदिर आहे. तुम्हाला गुगल मॅपवर सुद्धा हे बघायला मिळेलच. आपण आता जरा मंदिरात जाऊया. हे मंदिरात जाऊया. लाईटीची सोय केलेली आहे इथे.
काय रे कुठं पण आपण जाणार आहोत इकडून ठाणेश्वरच्या दुसऱ्या मंदिराला, ज्या ज्या मंदिरात असं म्हणतात की ते मंदिर पांडवांनी बांधलेलं आहे.
साडेतीन झाले.
तुम्ही बांधकाम वगैरे बघू शकता, एका एका चिऱ्याची साईज तुम्ही बघू शकता, किती मोठे चिरे वगैरे बांधकामासाठी किती वापरलेले आहे. एकदम जु जुन्या काळातली मंदिर आहेत जे अजूनसुद्धा जशाच तशी बांधलेली त्याच स्थितीत आहेत. तर आता आपण इथून चाललो तर ठाणेश्वरच्या दुसऱ्या मंदिराकडे. तुम्ही बघू शकता इकडे चूल आहे काय रे ती?
हम्म पार्टी बिर्टी वगैरे ताप आला ताप केला.
पार्टी पार्टी नसेल रे हे, जेवण वगैरे मंदिरात करायचं असतं. इकडे कदाचित मंदिरात जेव्हा काही कार्यक्रम असतो तेव्हा इथे जेवण वगैरे केलं जातं. तर ह्या चुली वगैरे आहेत जेवणाच्या. अशी विचित्र विचित्र झाडं आहेत इकडे. ही वाट इकडून यायला पाहिजे होतं.
ठेव
तर मंडळी आपण आलेलो आहोत ठाणेश्वरच्या मंदिरला. ठाणेश्वरचं जे मंदिर आहे, जे बोलतात पांडवांनी वगैरे बांधलं होतं ते, तिथे आपण आलेलो आहोत. बघू शकता आमची हालत कशी खराब झाली आहे. म्हणजे आम्ही रस्ता शोधून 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 हा शेवटी हालत खराब झाली, पण फायनली आम्ही शोधून काढलंच.
आम्ही कॅन्सल करणार होतो शेवटी.
आम्ही आता कॅन्सलच करत होतो, म्हटलं जाऊया घरी.
म्हणजे जाऊया इथे. हा कॅन्सल कर तेवढ्याच ह्या ह्या वरतच
आपण त्या मंदिरात आलेलो आहोत.
हे ठाणेश्वर
हे ठाणेश्वरचं ते मंदिर जे म्हणतात की पांडवांनी वगैरे बांधलं होतं असं, ते त्याचा आजूबाजूचा एकदा तुम्ही सगळा परिसर आवार बघून घ्या एकदा, मस्त आहे.
वाटता काय वाटतं बांधकाम पाहिजे एकदम मला प्राचीन काळाचं बांधकाम हा.
हो अरे कायच्या काय, अरे काय काय वेगवेगळं आहे बघ, म्हणजे त्याच्यात आकृत्या वगैरे आहेत ना, बघून तर तुला काय वाटेल बाई, मस्त आहे.
दगड बिगड पाहिजे.
म्हणजे य अरे य काढून तर बघ. हे तिथे एक छोटं मंदिर आहे आणि हे आहे ते ठाणेश्वरचं मंदिर. पण आता ठाणेश्वरच्या मंदिरात आतमध्ये जातोय. आवाज कसा घुमतोय बघताय तुम्ही. आता फ्लॅश सुरू करतो, तुम्हाला आतलं सगळं दाखवतो जरा. छत्री आहे आता माझ्या. तर हे ते मंदिर आहे ठाणेश्वरचं. आता इथे नेमके कोण कोण आहे ते? होय, आतमध्ये आवाज खूप घुमत होता त्याच्यामुळे मी जास्त बोललो नाही. हे ते पंत्या वगैरे लावतात वाटतं बाहेर ना. आणि हे मोठे दिवे एकदम असे मोठे पेटतात बघ, लावत नसतील कधी.
बघू शकता एकदम हिरवागार परिसर आहे. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे मोठं. हा, कसं बांधलंय ना रे डेंजर.
आता बांधकाम आपलं आता हे नाही करत.
पांडवांच्या काळातला बोलतात,
बांधकाम माका वाटतं हे बांधकाम लय जुना, माहिती जुना बांधकाम.
पांडवांच्या काळातला. हा जुना तर भरपूर आहे, खूपच जुना. दगडी बघितल्यास, कातळाची दगडी एकदम.
हे दगडी आहे ना, तसं आता हे यावं याच्यावर सिमेंट नाही काय नाही, पण एक दगडी सहसा पडणार नाही खाली.
हम्म. हो
सिमेंटवर आपली दगडी खाली पडतात प्रयत्न, पण हे सहसा पडणार नाही दगडी.
हो,
त्या बांधकाम पाठी आतमध्ये गणपती नाही बा,
बघितलंस?
गणपती ठेवला.
इकडे हा नंदी आहे ना, तो नंदी आहे. गणपती बाप्पा मोरया आहेत. कोण गेलं खय्य म्हणती.